shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस एप्रिल, वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत कामदा एकादशी. महिन्यातून दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. कामदा एकादशीचं व्रत केल्याने माणसाला आसुरी जीवनापासून मुक्ती मिळते. हे व्रत केल्याने स्वर्गप्राप्ती होते आणि याच कामदा एकादशीला फलदा एकादशी असंही म्हटलं जातं. कामदा एकादशी व्रत मनोकामना पूर्ण करते. शृंगी ऋषींनी ललिताला सांगितले की चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव कामदा एकादशी आहे. त्याचे व्रत केल्याने प्राणीमात्राच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. तसेच स्त्रियांनी या दिवशी व्रत केलं तर त्यांच्या पतीची प्रगती होते. जर नवरा बायकोच्या नातेसंबंधामध्ये काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होतात. म्हणून कामदा एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे आणि काही उपाय आणि सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतील आणि सुख शांती समृद्धी वैभव प्राप्त होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक तिथीमागे काहीतरी महत्त्व असतं, त्या दिवसाचं काहीतरी महत्त्व असतं आणि म्हणूनच आपण त्या तिथीवर काही उपाय सेवा करत असतो, जेणेकरून आपल्या दैनंदिन जीवनातील अडीअडचणी या दूर होऊन सुख शांती समृद्धी प्राप्त व्हावी. जसे की पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, चतुर्थी आहे, एकादशी आहे, या तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशी तिथी जी आहे तर ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा ही करायची असते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इच्छापूर्तीसाठी कामदा एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जर तुमच्याही मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही उद्याच्या दिवशी या एकादशीचं व्रत करा.
तर पहा, आपल्या संसारिक माणसाच्या जीवनात काही ना काही अडचणी या असतातच. कधी कधी पैसा नसतो म्हणून पैसा कमवण्यासाठी आपण धडपड, कष्ट, मेहनत करत असतो. कधी कधी पैसा पाणी असतो परंतु सुख नसतं. म्हणजे काही ना काही अडीअडचणी या असतातच आणि म्हणूनच आपण या विशेष तिथीवरती काही उपाय केले तर त्या अडचणीतून आपल्याला मार्ग मिळत असतो. अगदी त्याच प्रकारे या कामदा एकादशीचं महत्त्व हे सांगितले गेलेले आहे. जर आपल्या जीवनात दुःख असेल, संकट असेल, महत्त्वाची तुमची कामं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, कोणतीही महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करताय परंतु कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, तर तुम्ही एकदा हा उपाय जो आहे तर तो नक्की करून पहा. हा उपाय केल्याने वाईट कर्म आणि पापातून व्यक्तीला मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये तिला सुख समृद्धी प्राप्ती होत असते. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. आता हे अंघोळीचं पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड पाण्याने स्नान करा, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी गरम पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे पाणी काढल्यानंतर ना या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. तर आपल्याला चिमूटभर हळद ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत असेल, स्ट्रॉंग असेल, बळकट असेल तर आपल्याकडे धन लक्ष्मी येण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही. कारण शुक्र ग्रह जो आहे तर तो धनासंबंधित आहे आणि हळद जी आहे तर ती शुक्र ग्रहाला मजबूत करण्याचं काम करत असते. आणि योगायोगाने ही एकादशी शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे चिमूटभर हळद ही आवर्जून आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. त्याचबरोबर हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, कारण त्यांना पिवळ्या वस्तू या जास्त आवडतात. यामुळे चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, पापांचा नाश करण्यासाठी आपल्याला चिमूटभर खडेमीठ सुद्धा टाकायचं आहे. खडेमीठच टाकण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडे खडेमीठ नाही त्यांनी बारीक मीठ टाकलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आता प्रत्येकाच्या घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र हे असतंच. तर तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर तुम्हाला आवर्जून गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा टाकू शकतात. गोमूत्र हे आपलं शरीर शुद्धीकरण करण्याचं काम करतं, पवित्र करण्याचं काम करत असतं. बऱ्याच वेळा आपल्या तोंडातून सुद्धा अपशब्द हे बाहेर पडत असतात. कधी कधी आपण खोटं सुद्धा बोलत असतो आणि याचेच दोष आपल्यामध्ये निर्माण होत असतात. यामुळे वाईट पापातून, कर्मातून मुक्ती मिळवण्यासाठी गोमूत्र हे खूप प्रभावी मानलं जातं. यामुळे तुम्ही नित्यनेमाने गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालेल, परंतु दररोज सर्वांना शक्य नसतं, म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी थोडंसं गोमूत्र हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता हे स्नान करताना बरेच जण चुकीचं स्नान करतात. कुणी डायरेक्ट गुडघ्यावरती पाणी ओततं, कुणी पायावरती ओततं, कुणी डोक्यावरती ओततं, परंतु हे स्नान पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. स्नान करताना सर्वप्रथम पाणी तुम्हाला उजव्या खांद्यावरती घ्यायचं असतं, नंतर डाव्या खांद्यावरती घ्यायचं असतं आणि यानंतर तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं असतं. आता हे स्नान करत असताना तुम्ही हर हर गंगे या मंत्राचा जप करत हे स्नान करायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही हे स्नान करू शकता. तुम्हाला जो मंत्र शक्य होईल त्याच मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. मनामध्ये फक्त तुम्हाला एक सकारात्मकता ठेवून हे स्नान करायचं आहे. आणि बघा, तुम्ही जर काही वाईट कर्म पाप केले असेल त्यातून मुक्ती मिळेल. भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतील. सुख शांती समृद्धी वैभव प्राप्त होऊन दारिद्र्य गरिबी ही नष्ट होईल. असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. स्नान झाल्यानंतर न तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे, उपासना करायची आहे. बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यावरती पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करा. त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळे नैवेद्य अर्पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही राग करायचा नाही, कुणाशीही खोटं बोलायचं नाही, कोणालाही टोचून बोलायचं नाही. हा दिवस ईश्वर भक्तीमध्ये घालवायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभरामध्ये तुम्ही कोणतेही काम करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा होईल तेवढा तुम्हाला जप करायचा आहे. याने प्रसिद्धी आणि यश हे मिळत असते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.